आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील नगरपंचायतच्या वतीने सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियान योजनेअंतर्गत एक ते एकतीस जुलै या कालावधीत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर व प्रशासक पंकज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता विपुल साळुंखे यांच्या नेतृत्वात शहरातील मोहीम राबवण्यात येत असून पहिल्या टप्प्यात पंचायत समिती वरुळ रोड दुतर्फा रस्त्यासह कॉलनी परिसरातील रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. तसेच हैदर अली चौक, नदीकाठ परिसर, माळीवाडा मारुती मंदिर परिसर, दत्त मंदिर, रथगल्ली परिसर, रज्जाक नगर परिसर, जलशुद्धीकरण केंद्र परिसरातील साफसफाई दुसऱ्या टप्प्यात करण्यात आली. यावेळी स्थानिक रहिवाशी नागरिकांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभत आहे. त्यानंतर विरदेल रोड परिसर स्वच्छता मोहिमेतून टप्प्याटप्प्यात सर्व शहरातील प्रमुख रस्ते परिसरातील साफसफाई केली जाणार असल्याचं नगरपंचायत विभागातून कळवण्यात आले. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल नगरपंचायतीने उचलल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जाते. यासाठी पाणी पुरवठा व स्वच्छता अभियंता विपुल साळुंखेसह स्वच्छता आरोग्य निरीक्षक राजेंद्र चौधरी, सेवा फाउंडेशनचे वरुण कुमार, लिपिक अबू हसन शेख, शकील शेखसह नगरपंचायत सफाई कर्मचारी सहभागी होऊन परिश्रम घेत आहे. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
बोला सर.
आज शिंदखेडा नगरपंचायतीमार्फत अ, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत अ, साफसफाई मोहीम अ, साफसफाई मोहीम जी हाती घेतलेली आहे ते अ, नेहमीप्रमाणे अ, काल अ, परवा वरुड रस्ता व अ, किसान हायस्कूल परिसरामध्ये साफसफाई केलेली असून आज अ, रज्जाक नगर, अ, माळीवाडा तसंच अ, हैदर अली चौक व अ, दत्त मंदिर परिसरातील अ, दत्त मंदिर नदीचा परिसर अ, हा आपण साफसफाईची मोहीम हाती घेतलेली आहे. आणि तसेच विरदेल रस्तासुद्धा यामध्ये आपण साफसफाई मोहीम मोहिमेअंतर्गत करण्यात आलेले आहे. आणि अ, एक जुलै ते एकतीस जुलैचं अभियान हे अ, स सफाई अपनाओ बिमारी भगाओ या अंतर्गत नगरपंचायतीने अतिशय उत्कृष्टरित्या अ, सहभाग नोंदवलेला असून नागरिकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे व अ, नागरिकांच्या अ, भावनासुद्धा अ, एक पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे. तरी आपण बघू शकतात की साफसफाई मोहिमेअंतर्गत खूप अ, चांगल्या रीतीने अ, नगर नगरपंचायतीमार्फत अ, माननीय श्रीकांत फागणेकर मुख्याधिकारी साहेब यांच्या आधिपत्याखाली अ, सदरची मोहीम राबवण्यात येत आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.